जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. हे प्रश्न IBPS पॅटर्ननुसार आहे आणि महाराष्ट्रातील कोणतीही ग्रुप डीची भरती असो, हे प्रश्न खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, वचन विचारानुसार चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. तर ऑप्शन बघा, भाषण, भाषणे. या ठिकाणी एक वचनाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. तर भाषणचं अनेक वचन भाषणे बरोबर आहे. पिशवी, पिशवे, चूल, चुली, पान, पाने. तर या ठिकाणी चुकीचा ऑप्शन कोणता आहे? तर ऑप्शन नंबर बी पिशवी. सर अनेक वचन काय होणार? पिशव्या होणार, परंतु या ठिकाणी काय आहे? पिशवे. म्हणून आपलं उत्तर काय? ऑप्शन नंबर बी. नंतर दुसरा प्रश्न बघा, अष्टपैलू साहित्यिक म्हणून कोणास ओळखले जाते? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ब पु ल देशपांडे यांना. पु ल देशपांडे यांचं पूर्ण नाव काय आहे? तर पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. त्यानंतरचा प्रश्न, लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शहामृग, शहामृग, शहामृग आणि शहामृग. महत्त्वाचा प्रश्न आहे, खूपदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे हा विद्यार्थी मित्रांनो. तर शुद्ध शब्द कोणता आहे? शहामृग, ऑप्शन नंबर सी आपलं बरोबर उत्तर आहे शहामृग. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील मन पूर्ण करा. अडवाची खाज रिकामी जागा. अडवाची खाज कशाला नळते? तर घशालाच नळते. ऑप्शन नंबर सी बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे नवचरे हा अभंग खालीलपैकी कोणाचा आहे? तर हा अभंग कोणी लिहिला आहे? तर संत तुकाराम महाराज यांनी हा अभंग लिहिला आहे. ऑप्शन नंबर ए आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, अमर्याद या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. समानार्थी शब्द सांगायचा आहे. अमर्याद म्हणजे काय? तर ज्याची काही मर्यादा नाही म्हणजेच अमर्याद. तर ऑप्शनमधून काय होणार? ऑप्शन नंबर सी अमित म्हणजेच काय? अमर्याद. त्यानंतरचा प्रश्न बघा, रामाने शिवधनुष्य मोडले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. रामाने शिवधनुष्य मोडले, सकर्मक क्रियापद आहे, अकर्मक आहे, दोन्ही आहे की यापैकी नाही. आता बघा, रामाने शिवधनुष्य मोडले. सकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर ज्या क्रियापदामध्ये कर्म असतो त्याला सकर्मक म्हणतात आणि ज्या क्रियापदामध्ये कर्म नसतो त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. तर या ठिकाणी रामाने शिवधनुष्य मोडले, या ठिकाणी कर्म आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर काय होणार? सकर्मक क्रियापद. ओके, सकर्मक आणि अकर्मक बरोबर आहे. ज्यात कर्म असते त्याला सकर्मक आणि ज्यात कर्म नसते त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालील शब्दातून मुलगी या शब्दासाठी पर्यायी शब्द निवडा. मुलगी म्हणजेच काय? नंदन, स्त्री, तनुजा, लोक. उत्तर काय? Option number C, Tanuja. त्यानंतरचा प्रश्न बघा, आईसारखी आईच यामधील अलंकार ओळखा. अलंकार ओळखायचा आहे. आईसारखी आईच कोणता अलंकार आहे? दृष्टांत, श्लेष, रूपक, अनन्वय. तर ऑप्शन नंबर डी आपलं बरोबर आहे, अनन्वय अलंकार. तर अनन्वय अलंकार म्हणजेच काय? तर या अलंकारामध्ये उपमेय हे उपमानासारखेच आहे असे मानले जाते. आई आईसारखीच आहे म्हणजे उपमेय उपमानच आहे असे मानले जाते, त्याला अनन्वय अलंकार म्हणतात. एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे? रीती भूतकाळात करायचं आहे. किरण चपाती खातो, तर किरण चपाती खात असे हे आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर सी. किरण चपाती खात असे म्हणजेच काय? तर रीती भूतकाळी. त्यानंतरचा प्रश्न बघा, नीच या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. नीचला समानार्थी नसलेला शब्द सांगायचा आहे. तर दुष्ट, खल, दुर्जन, सज्जन. नीच, दुष्ट म्हणजे नीच झाला, खलसुद्धा म्हणजे नीच आणि दुर्जन म्हणजेच नीच. तर आपलं उत्तर काय? सज्जन म्हणजे एक चांगला पुरुष. तर ऑप्शन नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न, नंतर अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अचेतन म्हणजेच काय? चैतन्यरहित, विनाशी, अजरामर, सजीव. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, चैतन्यरहित म्हणजेच अचेतन. पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य विरुद्धार्थी पर्याय शोधा. विरुद्धार्थी पर्याय शोधायचा आहे. तुतवडा, तेजी, मंदी, तीव्र, विपुलता. तर तुतवड्याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता येणार? तर विपुलता, ऑप्शन नंबर डी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, भक्तांसाठी पंढरपूरला विठ्ठल 28 युगे विटेवर उभा आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. तर भक्तासाठी पंढरपूरला विठ्ठल 28 विटेवर उभा आहे या वाक्यातील विशेषण कोणतं आहे, तर 28 हे विशेषण आहे. आणि हे कोणतं विशेषण आहे, तर संख्यावाचक विशेषण. ओके, त्यानंतरचा प्रश्न 15वा प्रश्न आहे, खालील कोणत्या शब्दाची रूपे दोन्ही वचनी सारखीच असतात? आता बघा, हमेशा लक्षात ठेवायचं, अकारांत स्त्रीलिंग रूपाची जे स्त्रीलिंग रूपे आहे ती एकवचनी आणि अनेकवचनीमध्ये सारखीच असतात. आकारांत स्त्रीलिंग रूपाची स्त्रीलिंग जे रूपे आहे ती एकवचनी आणि अनेकवचनी सारखीच असतात. तर माता, पाणी, शाळा आणि शत्रू, ऑप्शन नंबर ए बघा आपलं उत्तर बरोबर आहे या ठिकाणी. तर माताचं जे अनेक वचन आहे ते का होणार, माताच होणार. पाणीचं अनेक वचन पाणीच होणार, शाळाचं अनेक वचन शाळाच होणार आणि शत्रूचं अनेक वचन शत्रूच होणार. ठीक आहे, आपलं उत्तर ऑप्शन नंबर ए हे बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोचविला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोचविला जातो, कोणता प्रयोग आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग की सकर्मक कर्तरी प्रयोग. आता बघा, प्रयोग विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर सी. कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर ज्या वाक्यामध्ये जे क्रियापदाचे जे रूप आहे ते कर्मानुसार बदलते त्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. किंवा शॉर्टकट लक्षात ठेवायचं, कर्मणी प्रयोगामध्ये जो कर्ता असतो त्याला प्रत्यय असते आणि कर्माला नसते. सिंपल, कर्त्याला प्रत्यय असते, कर्माला नसते. त्यानंतर अकर्मक कर्तरी म्हणजे काय, तर ज्या कर्तरी प्रयोगामध्ये कर्म नसते त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतात. जसं सकाळी जाता जाता उजाडले, काय उजाडले, दिवस उजाडला, त्याच्यात कर्म आलेला आहे का नाही. त्याच्यानंतर भावे प्रयोग म्हणजे काय, तर भावे प्रयोगामध्ये कर्ता हा कर्ता जो सॉरी भावे प्रयोगामध्ये जे क्रियापद आहे ते कर्ता आणि कर्म दोन्हीनुसार बदलत नाही, त्याला भावे प्रयोग म्हणतात. शॉर्टकट लक्षात ठेवायचं, भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते. ठीक आहे. नंतर अकर्मक कर्तरी, अकर्मक म्हणजे काय, ज्याच्यात कर्म असते त्याला अकर्मक म्हणतात. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न, तारकांचा पुंज तसे नोटांचे काय असते? पुडके असते. ऑप्शन नंबर सी, नोटांचे पुडके. त्यानंतर बघा, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणता आहे? हिमालय काय आहे? पर्वत आहे. कर्म कोणता आहे? कर्म कसा ओळखायचा? तर जे कर्ता आहे त्याला कायने प्रश्न विचारायचा. हिमालय काय काय आहे? तर हिमालय पर्वत आहे, म्हणून आपलं उत्तर काय झालं? पर्वत. ऑप्शन नंबर सी हा कर्म झाला. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी अयोग्य पर्याय कोणता आहे? अयोग्य म्हणजेच योग्य नाही. तर बघा ऑप्शन नंबर अ, त्याने आपली चूक कबूल केली, कर्मणी प्रयोग बरोबर आहे. नंतर शिपायाने चोरास पकडले, भावे प्रयोग आहे. भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते. ठीक आहे. प्रत्यय म्हणजे काय? तर जे अक्षरा शब्दानंतर आलेले जास्तीचे शब्द त्याला काय म्हणतो आपण? प्रत्यय म्हणतो. त्याच्यानंतर विद्यार्थी बसतो, सकर्मक कर्तरी प्रयोग हे चुकीचं आहे. आताच मी सांगितलं की सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये काय असते? कर्ता असते, कर्म पण असते. ठीक आहे. आणि अकर्मक म्हणजे अकर्मकमध्ये कर्म नसते. तो गाणे गातो, सकर्मक कर्तरी प्रयोग हे बरोबर आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय? Option number C. Option number C, विद्यार्थी बसतो, सकर्मक कर्तरी प्रयोग हे चुकीचं आहे. तो आहे अकर्मक कर्तरी प्रयोग, कारण त्याच्यात कर्म नसते अकर्मकमध्ये. त्यानंतर बघा शेवटचा प्रश्न, दुधाचा पेला भरलेला नाही या वाक्याचे होकारार्थी वाक्य बनवा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, होकारार्थी जर वाक्य बनवायचं असेल किंवा नकारार्थी वाक्य बनवायचं असेल तर त्या वाक्याचा अर्थ न बदलता ते आपल्याला बनवा लागते. या ठिकाणी बघा, दुधाचा प्याला भरलेला नाही हे होकारार्थी आहे का? नाही. दुधाचा प्याला भरलेला आहे, दुधाचा प्याला भरलेला आहे परंतु वाक्याचा अर्थच बदललेला आहे, तर हे सुद्धा चुकीचं आहे. दुधाचा प्याला रिकामा आहे, आता हे बरोबर आहे. दुधाचा प्याला रिकामा आहे म्हणजेच तो काय भरलेला नाही. ठीक आहे. तर आपलं उत्तर काय झालं? Option number C. तर हे सगळे प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.